पंढरपूर उपजिल्हा रुग्णालयातील आरोग्य शिबिराचं डॉक्टर शीतल शहा यांच्या हस्ते उद्घाटन. 1286 रुग्णांनी घेतला शिबिराचा लाभ. केंद्र सरकार आणि महाराष्ट्र राज्य सरकारच्या वतीनं दिनांक 17 सप्टेंबर ते 2 ऑक्टोबर या कालावधी दरम्यान पंढरपूर शहरात स्त्री वर्गासाठी स्वस्थ नारी सशक्त परिवार हे आरोग्य अभियान राबवण्यात आलंय. या शिबिराचं उद्घाटन पंढरपूर शहरातील प्रसिद्ध बालरोग तज्ज्ञ डॉक्टर शीतल शहा यांच्या शुभहस्ते करण्यात आलंय. शिबिराच्या पहिल्याच दिवशी बुधवारी 2286 रुग्णांनी या शिबिराचा लाभ घेतला असल्याची माहिती उपजिल्हा रुग्णालयाचे अधीक्षक डॉक्टर दीपक धोत्रे यांच्याकडून देण्यात आली. या शिबिराच्या उद्घाटन प्रसंगी मंगळवेढा कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती सोमनाथ अवताडे, पंढरपूरचे माजी नगराध्यक्ष लक्ष्मण शिरसाट, भाजपाचे शहराध्यक्ष रोहित लाला पानकर, नगरसेवक विक्रम शिरसाट, उपजिल्हा रुग्णालयाच्या रुग्ण कल्याण समितीचे सदस्य शंकर सुरवसे, भाऊ टमटम, वैभव फसलकर, यल्लाप्पा कबाडे, शैलेश आगावणे, बबन येळे, डॉक्टर सुदेश जोशी, आरोग्य शिबिराच्या नोडल अधिकारी डॉक्टर सीमा इंगोले, सहाय्यक अधिसेविका श्रीमती सिंधुताई लवटे यांच्यासह इतर मान्यवर उपस्थित होते. या आरोग्य शिबिरात अस्थिरोग, मानसिक विकार, दंतचिकित्सा, हृदयरोग, सोनोग्राफी, बालरोग, नेत्ररोग, त्वचारोग, कर्करोग, कान नाक घसा तपासणी यासह विविध आजारांवरील शस्त्रक्रिया पूर्व तपासण्या करण्यात आल्या. बुधवारी झालेल्या शिबिरात एकूण 24 शस्त्रक्रिया पार पडल्या. त्यामध्ये 17 नेत्ररोग तर 4 शस्त्रक्रिया लहान बालकांवर करण्यात आल्या. सांगोला ग्रामीण रुग्णालयाचे अधीक्षक डॉक्टर अरविंद गिराम तसेच डॉक्टर वाकणे यांनी सदरच्या शस्त्रक्रिया पार पडल्या. पोषण आहार मासानिमित्त उपजिल्हा रुग्णालय पंढरपूर इथं भव्य आहार प्रदर्शन भरवण्यात आलं होतं. यामध्ये कडधान्य, सकस आहार, लोहयुक्त आहार याविषयी जनजागृती करणारे स्टॉल उभारण्यात आले होते. यासाठी आहार तज्ज्ञ अनुराधा वाघमारे, अमृता इनामदार यांनी परिश्रम घेतलं. या प्रसंगी पर्यवेक्षिका MN Kulkarni, Shrimati Anuradha Jadhav, Chhaya Nadgouda यांच्यासह इतर रुग्णालयीन स्टाफ सेवा बजावत होता. सदरच्या शिबिरासाठी उपजिल्हा रुग्णालयाचे सर्व वैद्यकीय अधिकारी, अधिपरिचारिका, पॅरामेडिकल स्टाफ आणि वर्ग 4च्या कर्मचाऱ्यांनी अथक परिश्रम घेतला.